शेतकऱ्यांच्या, मला भाजपाच्या कार्यकर्त्यांचे फोन, पदाधिकाऱ्यांचे फोन येत आहेत. दादा धन्यवाद, तुम्ही घेतलेल्या भूमिकेमुळे आम्हाला या ठिकाणी विचारपूस व्हायला लागली आहे, बरोबर आहे. आम्हाला किमान विश्वासात घ्यायला लागले, विचारायला लागले. त्यामुळे मला वाटतं की कार्यकर्त्याला किंमत आली तरी माझं बंड यशस्वी आहे. तोच प्रश्न उचलला होता की मी राजकारण किंवा आरोप म्हणून मी विषय घेतलेला नव्हता, तो शाश्वत आणि ॲक्च्युली वास्तव म्हणून तो विषय घेतला होता की 21,000 शेतकरी 876पैकी 551 अनिष्ट तफावतमध्ये आहे, त्यामध्ये 50 लाखाच्या वर 291 आहे, म्हणजे परिणामस्वरूप 60% विकास हो पुढच्या काळामध्ये, म्हणजे आज 291 जात्यामध्ये आहे आणि बाकीच्या सुपामध्येच आहे अनिष्ट तफावतमध्ये. त्यामुळे ही असं होता कामा नये. उद्या जिल्हा बँकेला एका प्रकारे हे वाट टाळं लावण्याचा प्रकार आहे की काय, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येऊ शकतो आणि असं होता कामा नये, कारण की जिल्हा बँक ही महत्त्वाची संस्था आहे आणि त्यामुळे हे पाऊल जे टाकलं जात आहे ते चुकीचं आहे. आणि त्या संदर्भात त्यांचे संचालक मग आदरणीय रोहिणी.